शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, उजनीतून सुटणार पाणी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली माहिती. सोलापूर शहरासाठी उजनी धरणातून दिनांक 10 मे 2024 रोजी पाणी सोडण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. सोलापूर शहर महानगरपालिकेकडून उजनी धरणातून सोलापूर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या औज व चिंचपूर बंधाऱ्यात पाणी सोडण्याबाबतचे मागणीपत्र देण्यात आले होते. दिनांक 20 मे 2024 पर्यंत उजनी धरणातील पाणी वरील बंधाऱ्यात पोहोचल्यास सोलापूर महापालिकेचा पाणी पुरवठा सुरळीत राहणार आहे. सोलापूर महापालिका हद्दीतील नागरिकांना महापालिकेच्या वतीने वेळेत पाणी पुरवठा करणं शक्य होणार आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिनांक 10 मे 2024 रोजी उजनी धरणातून पाणी सोडण्याचे जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना निर्देशित केले. हे पाणी औंज व चिंचपूर बंधाऱ्यात पोहोचण्यासाठी 10 दिवसांचा कालावधी लागतो. अंदाजे 5.5 TMC पाणी उजनी धरणातून सोलापूर शहरासाठी सोडलं जाणार आहे.